चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसर भाग 2 मधील धडा क्रमांक 8 स्थिर जीवनाची सुरुवात अभ्यासणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला पशुपालनाची आणि शेतीची सुरुवात, खास कौशल्य आणि विविध व्यवसाय, परस्पर सहकार्यावर आधारलेले जीवन, घरांची रचना, गाव, नातेसंबंध आणि कुटुंब पाहायचं आहे. शेळ्या, मेंढ्या, गाय, बैल, म्हैस इत्यादी पाळीव प्राणी तो उपयोगात आणू लागला. मग एखादी प्राणी जात समजा सुरुवातीला जंगली जनावर हाताळणं किंवा त्यांच्यासोबत राहणं हे खूप अवघड काम होतं. मग तो काय करायचा, माणसाळवण्याची प्रक्रिया करायचा. माणसाळवणे म्हणजे काय, त्याला आपल्या सोबत राहायला भाग पाडणं त्या प्राण्याला इत्यादी प्राणी तो काय करायचा, उपयोगात आणायचा. एखादी प्राणीजात माणसाळवण्याच्या प्रक्रियेच्या 3 मुख्य पायऱ्या आहेत हे त्याला समजलं होतं. मग पहिल्या पायरीत तो काय करायचा, त्या प्राण्याला, त्या रानटी जनावराला पकडून आणायचा, ताब्यात ठेवायचं. ताब्यात ठेवायचं म्हणजे आपल्या जवळ ठेवायचं. दुसरी पायरीमध्ये तो काय करायचा, त्या जनावरांना माणसासोबत राहण्याचं वळण लावायचा. आपण बघा आपल्या घरात नवीन कुत्रं पिल्लू आणलं कुत्र्याचं किंवा मांजरीचं पिल्लू आणलं, त्याला ते पहिल्यांदा सुरुवातीला काय करत तुम्हाला चावतं, घाबरतं, इकडे तिकडे लपून बसतं. मग तसंच हा काय करायचा, माणूस काय करायचा, त्या सुरुवातीला त्याला माणसाळवण्याच्या त्या 3 पायऱ्या वापरायचा. पहिल्यांदा तो त्याला ताब्यात ठेवायचा, दुसरं त्याला तो माणसासोबत राहण्याचं वळण लावायचा हळूहळू, आणि मग तिसरी पायरी होती त्याची, त्याच्यापासून समजा उदाहरणार्थ गाय आणली त्यांनी तर गायीपासून दूध काढणं, दूध मिळवणं, किंवा बैल असेल तर बैलापासून कष्टाची कामं करून घेणं, असं तो सवय लावायचा हळूहळू प्राण्याला. आणि मग ते एकदा माणसाळले प्राणी की त्यांच्यासोबत तो राहायचा आणि शेतीसोबतच हा व्यवसाय करू लागला. यातील तिसरी पायरी जी आहे ना, तो काय करायचा, त्याच्यापासून जे काही काम कष्टाची करायचा, दूध दुभते मिळवायचा. ही तिसरी पायरी म्हणजे काय आहे, पशुपालन. आता आपल्याकडे पण बघा भरपूर लोक पशुपालन करतात, म्हणजे गाय वगैरे असतात त्यांच्याकडे, म्हशी असतात, त्यांचं दूध काढतात, किंवा बैल असतात, बैलाकडून काय करतात, काम करून घेतात, त्याला चारा टाकतात. हे पशुपालन, याला पशुपालन म्हणायचं. पशुपालन हा मुद्दा समजलाय का तुम्हाला? तर मग त्या पशुपालनाची आणि शेतीची सुरुवात त्याने केली होती. त्यानंतर आपण हे सगळं मागच्या पाठांमध्ये सुद्धा पाहिलेलं होतं. आता आपल्याला शेती हा घटक विस्तृत पाहायचा आहे ह्या धड्यात, कारण तो शेती हा या शेतीमुळे तो काय झाला होता, माणूस स्थिर व्हायला लागला होता. शेतीमुळे एका जागी तो काय करायला लागला होता, थांबायला सुरुवात झाली त्याची. आतापर्यंत तो भटकायचा त्या ठिकाणाहून त्या ठिकाणी, त्या ठिकाणाहून ह्या ठिकाणी तो जायचा यायचा, पण शेतीमुळे त्याला आता पुढे जाता येत नव्हतं. तो स्थिर होऊ लागला, पशुपालन करू लागला, त्याची पशु, त्याची शेती, तो एका जागी थांबू लागला. मग आपल्या धड्याच्या नावाकडे परत येऊ आपण. स्थिर जीवनाची सुरुवात होऊ लागली होती. त्यातला पहिला महत्वाचा मुद्दा आहे शेती आणि दुसरा आहे पशुपालन. शेतीमध्ये सुमारे 11,000 वर्षापूर्वीचे पुरावे त्या प्रथम इस्रायल नावाच्या देशामध्ये आणि इराक नावाच्या देशामध्ये मिळाले.
तुम्ही म्हणता शेती होती त्यावेळेस, त्याचा प्रूफ काय, पुरावा काय? तर पुरावा असा होता की इस्रायल नावाचा जो देश आहे आत्ताचा एकदम छोटा देश आणि शेतीच्या तंत्रज्ञानामध्ये प्रगत, सगळ्यात प्रगत देश आहे आता सुद्धा तो देश. त्या देशामध्ये शेतीचे सगळ्यात सुरुवातीचे 13,000 वर्षापूर्वीचे पुरावे, 11,000 वर्षापूर्वीचे पुरावे सापडले होते. आता मग शेतीची सुरुवात करण्यासाठी त्याचं श्रेय कोणाला जातं? जसं जसं हरित क्रांतीचं श्रेय कोणाला गेलं होतं? डॉक्टर स्वामीनाथन यांना. तसं ह्या शेतीची सुरुवात करण्याचं श्रेय गेलं होतं महिलांना. महिलांना म्हणजे ज्या काही बाया होत्या त्यांच्या वेळेस स्त्रिया होत्या, त्या स्त्रियांना काय गेलं, त्याचं श्रेय गेलं. मग कसं काय ते, तर पहा, त्या स्त्रिया काय करायच्या, बी पेरणी करायच्या. सुरुवातीला शेतीमध्ये जे बी पेरणी करायची त्यावेळेस काही यंत्रणा नव्हती, पेरणी पाभार वगैरे असं काहीच नव्हतं. मग ते काय करायचे, बी घ्यायचे आणि एका काठीच्या साहाय्याने काय करायचे, बी पेरायचे. मग या शेतीची सुरुवात करण्याचे श्रेय या स्त्रियांना दिलं गेलं. टोकदार काठीच्या आधाराने स्त्रियाच बी पेरण्याचं काम करायच्या. काही आदिवासी जमातीमध्ये स्त्रिया अजूनही अशा पद्धतीने पेरणी करत आहेत. आता पण आपल्याकडं जे काही आदिवासी लोक आहेत ते सुद्धा काय करतात, अजून पेरणी अशाच प्रकारे करतात, कारण त्यांच्याकडे यंत्र वगैरे ते वापरायला नाही नसल्यामुळे ते या पद्धतीनेच वापर करतात शेतीचा. पेरणी करण्यासाठी वापरण्याच्या टोकदार काठीला पुरेसे वजन मिळून जमिनीत खोलवर खणता यावं म्हणून त्या काट्यांना मधोमध छिद्र असलेला एक दगड बसवला जायचा. हे पाहिजे चित्र दाखवले समोर आपल्याला. या पेरणीच्या काठीच्या साहाय्याने, या टोकदार काठीच्या साहाय्याने छिद्राचा दगड लावून ते पेरणी करायची. छिद्राचा दगड का लावला जायचा, कारण तिथून त्या जिथं ते होल पडले तिथं त्याला काय करता यायचं, त्यांना पेरता यायचं. शेतीच्या कामामुळे लोकांना वर्षातील बहुतेक काळ एका ठिकाणीच राहणं भाग पडलं होतं. एका ठिकाणी त्यांना राहावं लागायचं. बैलांच्या साहाय्याने नांगरणे किंवा इतर कामं तो करू लागला होता आणि हळूहळू उत्पन्नात वाढ झाली होती. मग इजिप्त नावाचा देश होता, त्या इस्रायल जवळच एक देश आहे इजिप्त नावाचा. त्या इजिप्त नावाच्या देशामध्ये एक नांगराचे अवशेष सापडले. मग त्यावेळेस तर नांगर कसा होता बा, बैलाच्या साहाय्याने किंवा इतर प्राण्यांच्या साहाय्याने तो, रान जनावरांच्या साहाय्याने, रानटी जनावरांच्या साहाय्याने तो ही नांगरणी वगैरे करायचा. शेती या लोकांच्या निर्वाहाचे प्रमुख साधन बनलं. शेतीच्या उत्पन्नात वाढ व्हावी यासाठी लोक निसर्ग शक्तीची, देवी देवतांची आराधना सुद्धा करू लागले. हे बघा, आपल्याला समजा चांगलं काम करायचं असेल तर आपण सुद्धा आता काय करतो, देवाला काय करतो, साकडं घालतो, नवस बोलतो. तसं त्या प्रकारे ते त्यावेळेस सुद्धा ती लोक देवाची आराधना करायची. आराधना करणे म्हणजे काय, तर प्रार्थना करणे. कशासाठी प्रार्थना करायचे, तर शेतीचं उत्पन्न चांगलं मिळावं, उत्पन्नात वाढ व्हावी म्हणून. शेतीची कामे, पाण्याची वाटप आणि गावांचे संरक्षण यासारख्या अत्यावश्यक गोष्टींची व्यवस्था यामुळे कृषीप्रधान समाजव्यवस्था अस्तित्वात आली. आणि हळूहळू काय झालं, ह्या सगळ्या गोष्टींमुळं समजा आता बोले गावामध्ये एक शेतकरी शेती करू लागला, मग तिकडं पलीकडं वडगावमध्ये एक शेतकरी शेती करत होता, त्याचं जीवन सुद्धा स्थिर झालं, याचं इथं स्थिर झालं. हळूहळू काय झालं, अशी संस्कृती उदयास यायला लागली, अशी लोक वसाहती तयार व्हायला लागल्या आणि मग गाव तयार व्हायला लागलं. हळू वाडी वस्ती गाव तयार व्हायला लागलं. मग ते गावाचे संरक्षण करणं ही जबाबदारी सुद्धा त्यांच्यावरच असायची. आणि हळूहळू याची शेती त्याची शेती अशी शेजारी शेती तयार झाल्या आणि याच्यामुळेच आपला भारत देश काय झाला, कृषी प्रधान म्हणून ओळखला गेला. आता पण आपल्याकडे भारतामध्ये सगळ्यात जास्त, जगामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात शेती कुठे केली जाते तर भारतामध्ये. म्हणून भारताला कोणता देश म्हणतात म्हणून ओळखलं जातं तर कृषी प्रधान. कृषी म्हणजे शेती, प्रधान म्हणजे त्याला प्राधान्य देणार, कृषीला प्राधान्य देणारा देश. समजलं? आता दुसरा आपल्याला घटक पाहायचा आहे या धड्यामधला 8.2 खास कौशल्य आणि विविध व्यवसाय. आता बघा, आपण पण पहा, समजा आपण काहीतरी काम करत असताना आपल्या आई वडिलांवरून समजून घ्या, ते काही काम करत असेल तर ते एकच काम करतात का? त्यांना ज्याच्यातून आपल्याला थोडंसं कुटुंब चालवण्यासाठी पैसे मिळतील ते ते काम करत राहतात. समजा एकच काम करून भागतं कोणाचं नाही आत्ताच्या जीवनामध्ये, आत्ताच्या काळामध्ये नाही. मग त्यावेळेस एकच, मग आता ते शेती करून त्यांचं भागत नव्हतं, त्यांना इतर पण आता काय झालं, गरजा वाढायला लागल्या त्यांच्या. मग पशुपालन करू लागले, त्याचबरोबर गाव वसाहती निर्माण झाल्यामुळे ते काय करायला लागले, काही कौशल्य शिकले. उदाहरणार्थ एखाद्याला हातकुराड बनवता येत होती, मग तो काय करायचा, हातकुराड बनवायचा आणि लोकांना द्यायचा, त्यांच्याकडून पाहिजे ते आवश्यक ते धान्य वगैरे घ्यायचा. किंवा फळं, काही ना फळं कंदमुळं गोळा करायचे हे होते, सवय होती. मग ते काय करायचे, फळं कंदमुळं गोळा करून ते इतरांना द्यायचे, त्यांच्याकडून आवश्यक ते घ्यायचे, नाही का नाही. त्यामुळे त्या जीवन पद्धतीत समूहातील सर्व स्त्री पुरुष फक्त अन्न मिळवण्याच्या कामात सतत गुंतलेले असत. शेतीमुळे मिळालेल्या स्थिरतेमुळे पिकलेले अन्नधान्य दीर्घ मुदतीसाठी साठवता येणे शक्य झालं. समूहातील सर्वांची गरज भागूनही शिल्लक उरेल इतके धान्य मिळू लागले. त्यामुळं समूहातील काही स्त्री पुरुषांना नवीन गोष्टींचा शोध घेऊन अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्य विकसित करण्यासाठी पुरेसा वेळ मिळू लागला. आता हळूहळू काय झालं, शेतीचं उत्पन्न त्यांना मिळाल्यानंतर ते साठवण्याची त्यांना तयारी करता आली, साठवणं त्यांना जमू लागलं. मग साठवल्यामुळे त्यांना थोडासा वेळ मिळायला लागला. मग वेळ मिळाल्यानंतर ते वेळ वापरायचं कुठं, तर ते कौशल्य शिकले. म्हणजे कौशल्य म्हणजे काय तरी नवीन बनवण्याचं त्यांना ते आत्मसात करू लागले काहीतरी कौशल्य. मग त्याच्यामध्ये मातीची भांडी तयार करणे, मणी बनवणे, ठीक आहे ना, मग त्याचे कारागीर तयार झाले. मातीचे भांडे घडवलेल्या जे काही भांडे होते ते घडवणे हे स्त्रियांच्या मदतीने ती कामं होऊ लागली. त्या पाहते त्या पान नंबर 36 वरती मातीचे भांडे हाताने घडवणारी स्त्री आहे. जसं आपल्याकडे आता कुंभार मातीचे माठ वगैरे घडवतो ना, तशा प्रकारे मातीची भांडी तिथं घडवताना तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर गावातील शेतकरी आता गरजेपेक्षा अधिक अन्नधान्य पिकवू लागले. आणि मग 8.3 मध्ये आपल्याला पाहिजे परस्पर सहकार्य. मग आता तुम्हाला मी मागा म्हणलं की समजा नागापूरमध्ये एका शेतकऱ्याला गव्हाची 2 पोती झाली, पण बोलेगावमध्ये असणाऱ्याला बाजरी झाली, बाजरीची 2 पोती झाली. मग आता त्याने काय केलं, त्याला वाटलं नाही ना आपल्याला गहू खायचा आहे. मग त्यांनी एकमेकाला काय करायला सुरुवात केली, वाटायची. म्हणजे आता पैसे त्यावेळेस चलन नव्हतं, पैसे देणे घेणं अजिबात विषय नव्हता. मग काय करायचं, वस्तूच्या बदल्यात वस्तू द्यायची. म्हणजे ही वस्तू मी तुला देतो, ती वस्तू तू मला दे, ठीक आहे ना. त्याचं मोल, त्याची किंमत ठरवलेली त्यावेळेस काहीच नव्हती, कारण पैसेच नव्हते, चलन नव्हतं बाजारात. मग हे वस्तू देणं घेणं आणि परस्पर परस्पर सहकार्यावरती हे जीवन सुरुवात झाली. खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात सुरू झाली. त्याच्यामध्ये तो विविध प्रकारची भांडी बनवणे, मातीची भांडी बनवणे, मणी बनवणे अशा प्रकारच्या कौशल्यांचा वापर करून तो व्यवसाय सुरू करू लागला होता. त्यानंतर 8.3 मध्ये आपल्याला पाहायचंय परस्पर सहकार्यावर आधारलेले जीवन. हे जे बनवलेल्या वस्तू होत्या किंवा काही साधनं होती, तो तो इतरांना काय करायचा, देवाणघेवाण करायचा. मग व्यापाराची सुरुवात झाली. उदाहरणार्थ मीठ, समजा मीठ आहे, साधी वस्तू मीठ आहे ना, मीठ सुद्धा आणायला त्याला दुसऱ्या गावाला, दुसऱ्या प्रदेशात जावं लागायचं. मग तिथले लोक काय करायचे, तर मीठ आणून घ्यायचे, मिठाच्या बदल्यात धान्य त्या लोकांना द्यावं लागायचं. आणि अशा प्रकारे गावातील व्यापाराची आणि साधन संपत्तीच्या वाटपाची व्यवस्था सुरळीत सुरू झाली. आणि एकमेकांचं सहकार्य घेऊन काही नियम तयार करण्यात आले. जसे आपण वर्गामध्ये नियम तयार करतो ना, तसे त्यांनी सुद्धा त्यावेळेस नियम तयार करून घेतले. मग त्याच्यामध्ये गाव असेल, गावाच्या कडेने भिंत बांधली गेली, गावाला एक मोठं प्रशस्त गेट, त्याला वेस म्हणलं जायचं, ती वेस बनवली गेली. त्याच्यानंतर का हे कशासाठी बनवलं, तर गावातल्या लोकांची जनावरं चोरी जाण्याचं प्रमाण वाढायला लागलं. हळूहळू हे वसाहती मोठ्या मोठ्या निर्माण झाल्यानंतर ह्या गोष्टी घडू लागल्या. म्हणून गावाचं संरक्षण करणं, गावातील लोकांचं संरक्षण करणं या दृष्टीने भिंती बांधण्यात आल्या. त्या भिंतीचे पुरावे सुद्धा आता आढळतात. आता आपल्याला पाहायचंय घरांची रचना. त्यावेळेस ती घरं कशी होती, तर सुरुवातीला कुडाची घरं असायची. त्यावेळेस कुडाची म्हणजे पाला पाचोळ्यापासून तयार केलेली, लाकडांपासून तयार केलेली घरं.
त्यानंतर कच्च्या विटांचा वापर केला गेला. कच्च्या विटांपासून घरं तयार केली गेली. त्यानंतर दोन घरांमध्ये भरपूर अंतर नसायचं, एकाला एक खेटून ते घरं असायची. त्या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे जमिनीतील अवशेष आणि गोल खांब यांच्या खुणांच्या आधारे तयार केलेले चौकोनी घर सुद्धा कल्पना चित्र आहे, त्यावेळेस असं घर होतं. आणि शेवटचा मुद्दा आपल्याला पाहायचा आहे 8.5, गाव, नातेसंबंध आणि कुटुंब. घरांच्या आणि गावाच्या रचनेच्या आधारे असे अनुमान करता येते की संपूर्ण गावातील लोक सर्वसाधारणपणे एकाच कुळातील असत, म्हणजेच गावातील सर्व सदस्य एकमेकांचे नातेवाईक असत. त्या अर्थाने संपूर्ण गाव हे एक विस्तारित कुटुंब होतं. एका घरात राहणारे सदस्य निकटच्या नातेसंबंधाने जोडले गेलेले असत आणि अशा प्रकारे ते कुटुंब तयार होते. त्यावेळेस एक आणखी विशिष्ट प्रथा होती वेगळी. त्यावेळेस मृत माणसाला त्यांच्या घराजवळच किंवा घराच्या अंगणातच पुरत असत. घराच्या अंगणातच काय करायचे, मेलेल्या माणसाला पुरायचे. का तर त्या आणि आपल्या व्यक्तीचा, आपल्या कुटुंबाचा संबंध तुटू नये म्हणून त्यावेळेस ते लोक तशी प्रथा त्यावेळेस होती. अशा प्रकारे गाव आणि नातेसंबंध आणि कुटुंब हा मुद्दा संपलाय आणि आपल्या स्थिर जीवनाची सुरुवात हा पाठ देखील संपला आहे. धन्यवाद.